झुक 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 देहाची गाडी, पापांच्या भावना मनातून काढी, पुण्याचा मार्ग पाहूया, देवाच्या गावाला जाऊया. देवाचा गाव मोठा, हळद कुंकवाच्या पेठा, हळद कुंकू वाहूया, देवाच्या गावाला जाऊया. देवाचा गाव मोठा, अबीर बुक्कांच्या पेठा, अबीर बुक्का लावूया, देवाच्या गावाला जाऊया. ज्ञानेश्वर पुण्यवंत, समाधी घेतली लहान वयात, समाधीचे दर्शन घेऊया, देवाच्या गावाला जाऊया. देवा घरचे भोजन, रोज रोज भजन कीर्तन, तीर्थप्रसाद घेऊया, देवाच्या गावाला जाऊया. देवाचा गाव मोठा, दह्या दुधाचा नाही तोटा, नवनीत देवाला देऊया, देवाच्या गावाला जाऊया. झुक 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 देहाची गाडी, पापांच्या भावना मनातून काढी, पुण्याचा मार्ग पाहूया, देवाच्या गावाला जाऊया.